कडक अशी जमीन, दगड गोटा, पाषाणाचा मजबूत आता स्तर आणि या ठिकाणी हा सहस्त्रकुंड धबधबा वाहताना दिसत आहे आणि मनोरम असं दृश्य. आज रविवारचा दिवस आहे आणि ह्या सहस्त्रकुंड धबधब्याचं मनोरम असं रूप पाहण्यासाठी नांदेड जिल्ह्यातून आणि बाहेरगावाहून मोठ्या प्रमाणात पर्यटक ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि ते पहा या ठिकाणी अतिशय जवळून असं ह्या धबधब्याचं मनोरम असं रूप आपल्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा अनेक जण साठवताना दिसत आहेत. पहा, तुम्हाला भयानक असा आवाज येत असेल. पहा, हा सर सहस्त्रकुंड धबधबा हे नांदेड जिल्ह्यातलं आणि यवतमाळ जिल्ह्याचं म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमावर्ती भागातून जाणाऱ्या पेनगंगा नदी पात्राचा आहे. आणि पहा, तुम्हाला अतिशय तुषार भयानक असे दिसत असेल. इतक्या जवळून ज्यावेळेस आपण शूटिंग घेतो त्यावेळेस या आवाजामुळे आणि पाहण्याच्या वेगामुळे भीती वाटायला लागते. तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया काही लोकांचे मनोगत. भैया, आप कहाँ से आए?
मैं रहवासी ढानकी का हूँ।
ढानकी के? हाँ.
ढानकी का हूँ और यहाँ पर आके बहुत खुशी हो रही है।
हाँ.
क्यों तो एक पर्यटन स्थल है और इसकी वजह से एक लोगों को एक जनभावना निर्माण हो रही है और मेरी इच्छा है कि गवर्नमेंट को इस स्थल को बहुत ज़्यादा ऐसा खर्चा करके एक अच्छी पर्यटन स्थल बनाया जाए ताकि लोगों का एक मनोरंजन हो।
आपण कुठून आला?
आम्ही इस्लापूर इकडे.
थांबा एक मिनिट.
नांदेडला राहतो आम्ही सगळे.
नांदेडला राहता. काय वाटलं तुम्हाला इथं येऊन?
मी पहिल्यांदा सहस्त्रकुंडला एवढा जास्त पाऊस, पावसाळ्यामध्ये एवढं रौद्र रूप मला पाहायला भेटलंय.
अच्छा.
खूप म्हणजे खूप विजे पावसामुळे खूप पूर वगैरे येत आहे परिस्थिती.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, कुठून आल्या?
मी हिमायतनगरमधून आलेली आहे.
हिमायतनगर.
हा.
काय नाव आहे आपलं?
प्रेमिला नखाते.
अच्छा.
हा. खूप छान वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप भरपूर पाणी आलेलं आहे. छान वाटत आहे सगळं पाहून.
ठीक. आपलं नाव सांगा, काय वाटतंय तुम्हाला इकडचं हे रूप पाहून?
मी डॉक्टर विशाल कोले, मी नांदेडवरून आलोय सर.
हा.
अ, सध्या वातावरण खूप सुंदर आहे सहस्त्रकुंडचं. अ, पर्यटकांनी या सुंदर वातावरणाचा आनंद घ्यावा आणि नियमांचे पालन करावे.